इकडे Dharashiv जिल्ह्याला शनिवारी रात्री अवकाळी पावसानं चांगलाच तडाखा दिलाय. यामध्ये फळबागांचं मोठं नुकसान झालंय. पावसासह वाऱ्याचा वेग इतका प्रचंड होता की अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली. शेतशिवारामध्ये पाणीच पाणी सध्या पाहायला मिळतंय. पॉली हाऊसचं देखील मोठं नुकसान झालंय. सरकारनं आम्हाला ठोस मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येते. दरम्यान ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. कळंब तालुक्यामधील मस्सा, अंदोरा या परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन नुकसानीचा आढावाही घेतला.
शेतकरी विरोधी धोरण सरकार अवलंबत आहे आणि शेतकऱ्याच्या उत्पादित केलेल्या मालाला भाव त्या ठिकाणी मिळू देत नाही. एक बाजू ही आहे आणि दुसऱ्या बाजूला मला वाटतंय आता हे आसमानी संकट आहे. आपण बघितलं असेल मोठ्या प्रमाणात काल Dharashiv लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस, मला वाटतं पावसाळ्यात सुद्धा इतका मोठा पाऊस त्या ठिकाणी झाला नाही. आणि म्हणून माझी शेवटी बाकीचं काही राजकारण असलं, काही जरी असलं तरी सगळ्यात विनंती माझी एवढीच आहे की सरकारनं तातडीने ह्या शेतकऱ्याचे पंचनामे करावे आणि ताबडतोब भरीव स्वरूपाची मदत शेतकऱ्याला देण्याच्या बाबतीत सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी तातडीनं पावले उचलली जावीत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.